नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचा nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. जर तुम्ही GMC नागपूरमध्ये अर्ज भरलेला असेल तर आता याचा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर ही एक्झाम केव्हा होणार आहे, तसेच कोणत्या विभागामध्ये एकूण किती अर्ज आलेले आहे याबाबतची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर वैद्यकीय महाविद्यालय नागपूर या ठिकाणी एकूण 680 जागेची भरती निघालेली होती आणि पदाचं नाव आता गड्डसाठी हे भरती होणार होते. तर आता याचा एक्झाम दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर बघा तुमची एक्झाम केव्हा होणार आहे तर आणि कोणत्या विभागात किती अर्ज आलेले आहेत. तर बघा मित्रांनो, एक पद के लिए 100 दावेदार म्हणजे एका जागेसाठी या ठिकाणी 100 विद्यार्थी स्पर्धा करणार आहे. टोटल 64,000 अर्ज या ठिकाणी आलेले आहे आणि जागा आहे 680 जागा. ठीक आहे, तर या ठिकाणी संपूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुमची परीक्षा दिनांक या ठिकाणी जाहीर केलेला आहे. बघा, 26 ऑगस्ट से परीक्षा की सुरुवात होने वाली आहे. लक्षात ठेवायचं, 26 ऑगस्टपासून एक्झामला सुरुवात केल्या जाणार आहे. 4 सप्टेंबरपर्यंत ही परीक्षा चालणार आहे. 26 ऑगस्ट ते 4 सप्टेंबरपर्यंत ही तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि ही संपूर्ण परीक्षा जी आहे ते 3 शिफ्टमध्ये होणार आहे. लक्षात ठेवायचं, 3 शिफ्टमध्ये तुमची परीक्षा घेतल्या जाणार आहे आणि 26 ते 4 सप्टेंबर या दरम्यान तुमची एक्झाम केव्हा पण राहू शकते. 26 ऑगस्टला एक्झामला सुरुवात होणार आहे आणि 4 सप्टेंबरला तुमची परीक्षा संपणार आहे. शेवटचा पेपर हा 4 सप्टेंबरला राहणार आहे. तर ही जी भरती आहे ग्रुप डीची असतानाही यामध्ये ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट विद्यार्थ्यांनी अर्ज भरलेले आहे. लक्षात ठेवायचं, हायर एज्युकेशनवाले विद्यार्थ्यांनी पण या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरलेले आहे. तर बघा मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगितलेली होती. याबाबतचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तर यामध्ये 64,100 अर्ज एकूण आलेले आहे. तर सर्वात जास्त अर्ज कुठे आलेले आहेत तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. तर 21,000 अर्ज आलेले आहे नागपूरला. तर अमरावतीमध्ये 11,122 अर्ज, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबादमध्ये 10,386, भंडारा 2,731, नंतर चंद्रपूर 4,084, गोंदिया 2,247, मुंबई नवी मुंबई ठाणे 2,189, पुणे 5,590 आणि वर्धा 4,144. विभागानुसार एवढे अर्ज या ठिकाणी आलेले आहे.
जर तुम्हाला pdf लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण pdf मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर लक्षात ठेवायचं, 26 ऑगस्ट ते 4 सप्टेंबर या दरम्यान तुमची परीक्षा या ठिकाणी होण्याची शक्यता आहे आणि 3 शिफ्टमध्ये ही परीक्षा होणार आहे. तर ही माहिती फक्त पेपरला आलेली आहे, त्यांच्या वेबसाईटवर ऑफिशियली या ठिकाणी जाहीर केलेलं नाही आहे, फक्त पेपरला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तरीही तुमची परीक्षा या तारखेला होऊ शकते. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.